समुद्रावर उभारण्यात आलेलं जगातील एकमेव विमानतळ आता बुडत चाललंय. जपानमधील कान्साई आंतरराष्ट्रीय विमानतळ स्थापत्यशास्त्राचा चमत्कार समजला जातो, कारण हे विमानतळ समुद्राच्या मधोमध उभारण्यात आलंय. 1994 पासून इथून 30 दशलक्ष प्रवाशांना 25 देशातील 91 शहरांशी जोडलं गेलंय. Osaka खाडीत मानवनिर्मित बेटावर बांधलेलं हे विमानतळ आहे. पण गेल्या 30 वर्षात हे विमानतळ 12.5 फूट बुडालं असून विस्तारादरम्यान जोडलेलं दुसरं बेट तब्बल 57 फूट खाली गेले. हे विमानतळ मऊ गाळाच्या जमिनीवर उभारलेलं असून त्यासाठी 2.2 दशलक्ष पाईप्स, 200 दशलक्ष घनमीटर लँडफिल आणि 48,000 टेट्रापॉड्स वापरण्यात आलेत. 2018 मध्ये आलेल्या जपानमध्ये 25 वर्षातील शक्तिशाली जेबी वादळात विमानतळाचं विद्युत केंद्र, आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा आणि पूल कोसळला होता. तेव्हाच त्याची असुरक्षा समोर आली होती. आता हे विमानतळ बुडण्याचा वेग दरवर्षी 10 सेमीवर आलाय. पण हे संकट पूर्णपणे टळलेलं नाहीये आणि त्यामुळेच 150 दशलक्ष डॉलर्सची गुंतवणूक करत या विमानतळाच्या पायाभूत सुविधा अधिक मजबूत केल्या जात आहेत.